नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
शारंग चषक फुटबॉल स्पर्धेतील श्री शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध बालगोपाल तालीम मंडळ यांच्यातील सामना वादळी वारा आणि मुसळधार पावसामुळे थांबवण्यात आला. यावेळी मंडपावरील पत्रे, महिलांची बैठक व्यवस्था, फलक आदींचं मोठं नुकसान झालंय. नेताजी तरुण मंडळ आयोजित शारंग चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. आज श्री शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध बालगोपाल तालीम मंडळ यांच्यात सामना खेळवला गेला. पूर्वार्धात सामन्याच्या पहिल्याच मिनिटाला शिवाजीचा खेळाडू दर्शन पाटील यांनी गोल करत शिवाजी संघास एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. यानंतर दहा मिनिटे सामना सुरू झाला असता जोरदार पावसाने हजेरी लावली. अठरा मिनिटांचा खेळ झाला. दरम्यान सायंकाळी पाच वाजता वादळी वाऱ्यासह जोराचा पाऊस सुरू झाल्याने सामना आहे त्या स्थितीतच थांबावा लागला. सायंकाळी सहा वाजेपर्यंत पाऊस सुरू राहिल्याने kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनने पाऊस थांबल्यानंतर किंवा मैदान कोरडे झाल्यानंतर हा सामना अठरा मिनिटापासून पुढे खेळण्यात येईल असं स्पष्ट केलंय. दरम्यान वादळी वारं आणि पावसामुळे मैदानात उभारलेली ऑपरेशन सिंधूची कमान कोसळली असता खेळाडूंनी ती कमान बाजूला ठेवली. तसेच स्कोर जवळील फलक, मंडपावरील पत्रे उडाले, तर महिलांच्या बैठक व्यवस्थेसाठी उभारलेला मंडप ही कोसळला. त्यामुळे मोठं नुकसान झालंय. उद्या होणारा सामना देखील रद्द करण्यात आला आहे. maza maharashtranews kolhapur.